नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. आज राज्यातील काही जिल्ह्यांना पावसासाठी येलो अलर्ट देण्यात आलाय. संपूर्ण अंदाज पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यासह कोकणात आज जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये देखील तुरळक पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठाणे, रत्नागिरी, पुणे आणि रायगड जिल्ह्यामध्ये जोरदार पावसासाठी येलो अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. तर जळगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, वाशिम, जालना, बीड, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये विजांसह तुरळक पाऊस पडण्याचा अंदाज हा हवामान विभागाच्या वतीनं वर्तवण्यात आलाय. उत्तर महाराष्ट्रासह मराठवाडा व विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये पाऊस थोडा थंडावला होता, मात्र आता पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत असल्याचं दिसत आहे. कोकण, सातारा, कोल्हापूर, सांगली, पुणे जिल्ह्यात पुन्हा पावसाची रिमझिम सुरू झाली आहे. आता संपूर्ण मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. येत्या चोवीस आणि पंचवीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून हा अंदाज वर्तवण्यात आलाय. आज मुंबईत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.